Aawaz Maharashtracha.
मेहनत, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर कोपरखैरणे गावच्या एका मुलीने व्यावसायिक वैमानिक होण्याचा विक्रम स्वतःच्या नावावर कोरला आहे. तिचे नाव आहे खुशी प्रवीण म्हात्रे. एक भव्य स्वप्न पाहिलं, आपणही एक दिवस पायलट व्हायचं. नवी मुंबईत आगरी समाजात एकविसाव्या वयातील पहिली व्यावसायिक पायलट म्हणून तिने स्वतःची ओळख निर्माण केली आहे. नवी मुंबईतील वाशी येथील सेंट मेरी हायस्कूलमध्ये शिक्षण घेतलेल्या खुशी प्रवीण म्हात्रे हिला लहानपणापासूनच विमानात प्रवास करण्यापेक्षा वैमानिक होऊन विमान चालवण्याचे तिचे स्वप्न होते. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर अमेरिकेतील लॉस एंजलिस येथे तिने वैमानिकाच्या प्रशिक्षणाला सुरुवात केली. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर अनेक तासांचा व्यावसायिक विमान चालवण्याचा तिला अधिकृतपणे परवाना मिळाला आहे. आता ती व्यावसायिक वैमानिक म्हणून साता समुद्रापार परदेशात आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली आहे. उद्धव सेनेचे नवी मुंबई शिवसेना जिल्हाप्रमुख प्रवीण काळूराम म्हात्रे यांची खुशी ही कन्या आहे. तिच्या या यशाबद्दल नवी मुंबई शहरात कौतुकाचा वर्षाव होत आहे. अमेरिकेतील प्रसिद्ध विमानचालक तज्ज्ञ कॅप्टनकडून प्रेरणा घेऊन तिने व्यावसायिक पायलट होण्याचा प्रवास सुरू केला. प्रशिक्षण कालावधीत तिला अनेक आव्हानात्मक उड्डाण परिस्थितींना तोंड द्यावे लागल्याचे तिने सांगितले. पर्यटनाची आवड आणि विमान प्रवासाबद्दल आवड असल्यानं या क्षेत्रातील शिक्षण घेतल्याचं तिने सांगितलं. ऐरोली येथील उद्धव ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख तथा माजी नगरसेवक एम के मढवी यांच्या सार्वजनिक नवरात्रोत्सवात रश्मिताई ठाकरे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कोपरखैरणे ग्रामस्थ तसेच नवी मुंबईतील पत्रकारांच्या वतीने खुशी म्हात्रे हिला सन्मानित करण्यात आले.
कोपरखैरण्यामधली एक भूमिपुत्र अ, कन्या, जिचं नाव आहे खुशी प्रवीण म्हात्रे. आता तिचे वडील जे आहेत, तिचे वडील हे पहिल्यापासूनच समाजसेवेचं व्रत घेतलेले अशा आहेत. समाजसेवा महत्त्वाची देतात, त्याचबरोबर ते राजकारणालाही तितकंच महत्त्व देतात. त्यांची कन्या आज कमर्शियल म्हणजे कमर्शियल अमेरिकेमध्ये ती पायलट झाली. हे खरोखर नवी मुंबईसाठी एक एक भाग्याचं अ, म्हणायला हरकत नाही आहे. कारण अ, विविध क्षेत्रामध्ये आता मुली बघता तुम्ही, कोणतंही क्षेत्र असं नाही की ज्याच्यामध्ये आज मुली किंवा महिला मागे आहेत, बिलकुल नाही. पायलटमध्ये पण आहेत. आज इथे महत्त्वाचा भाग म्हणजे अ, दिबा पाटील या साहेबांच्या नावाने आज या ठिकाणी अं- काही महिन्यातच या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू होतंय आणि एक मुलगी आज आपल्या नवी मुंबईतली एक पायलट झाली. हा सर्वात मोठ्या नवी मुंबईकरांसाठी अभिमानाची बाब आहे.
आज प्रवीण म्हात्रे साहेब माझ्या बाजूला उभे आहेत. आज राजकारणापेक्षा समाजकारणाला फार महत्त्व देतात आणि आपल्या मुलांवरती कसे संस्कार असायला पाहिजे ते पण त्यांनी पाहिले. त्यांची आवड.
तर मी ट्वेल्थ नंतर पहिला तर मी ग्राउंड क्लासेस जॉईन केले. एअरबस करून आहे अंधेरीला. तिकडे मी वन इयर माझे ग्राउंड ट्रेनिंग केली. त्याच्यानंतर मी यू एसला गेली. तर यू एसचं क्लायमेट कम्पॅरेटिव्हली बेटर होतं compare to India. So like better training experience आहे यू एसमध्ये कम्पेअर टू इंडिया. आणि तुम्ही मोठ्या मोठ्या एअरपोर्ट्सवर फ्लाय करू शकता, लँड करू शकता. तुमच्या पाठी जेट्स लँड करतात. ए टी सी आपल्याशी आणि जेट्सशी ऑलमोस्ट सिमिलर टॉक्स करतात. तर मग नंतर तुमचा जो इन्स्ट्रक्टर आहे तो तुम्हाला बोलतो की हा, तू पण एक दिवस अशीच आम्हाला कॉल देणार या फिर ए टी सी तुझ्याशी असं बोलणार. तेव्हा असं वाटतं का हा, वर्थ it आहे हे बनणं. अ, नाही, असं असं काय नाही. मुली म्हणून खूप खूप जास्त I feel इंडियामध्ये कम्पॅरेटिव्हली अदर कंट्रीज मुली खूप जास्त पायलट बनतात. सो हां, इंडिया आहे प्रोग्रेस करतोय. सो हा नाही, लाईक जर तुम्हाला करायचंय तुम्ही करा. तुमच्या पेरेंट्सना बोला, ते सपोर्ट करतील तुम्हाला.
मला लाईक खूप थँकफुल वाटतंय की लाईक एवढ्या लाईक एवढ्या मेहनत नंतर, लाईक मी जेव्हापासून लाईक बचपनपासून बघतेय की ती खूप मेहनत करतेय, अभ्यास करतेय, like every standard she is been in, like ती हमेशा टॉप करते. अँड आता पण तिने लाईक जसं जसं लाईक टाइम जातोय, आता ती लाईक अजून प्रोग्रेस करत चालली आहे. शी is improving आणि हां, प्रिटी मच.
तू म्हणाली.
माझं स्वप्न आहे की मोस्टली माझे तीन, लाईक मी डिसाईड केलेत की माझे तीन जॉब्स मोस्टली मी घेईन. One is pilot, second is an I F S officer and third is interior designing. But I really look up to my sister and I believe even the smallest can achieve greatness.
इकडे.
मला खूप बरं वाटलं, दीदीने तिथं अचीवमेंट अचीव अचीव केला पायलट बनाचा.
तिची ती तिच्या नावाप्रमाणेच तिने आम्हाला सर्वांना खुशी दिली. तिचं नावही खुशी आहे आणि मी डॉक्टर शिल्पा प्रवीण म्हात्रे, खुशीची मम्मी. अ, अ, तिचं अ, स्वप्न होतं की ती पायलट बनावं आणि तिने ते पूर्ण केलेलं आहे आणि तिच्या पप्पांनी तिला फुल सपोर्ट केलेला आहे. अ, त्यानंतर आम्हा सर्वांना तिचा खूप अभिमान आहे आणि ती गा कोपरखैरणे गावातली पहिला महिला पायलट झाली याबद्दल आम्हा सर्वांना खूप खूप अभिमान आहे तिच्याबद्दल. आणि तिची मेहनत, तिचा दृढ निश्चय हे खरंच तिला यशापर्यंत घेऊन गेलं. अ, आपलं हे विमानतळ आता नवीन होतंय, तर ती आता एअरलाईन्समध्ये अप्लाय करेल आणि त्या एअरलाईन्स थ्रू ती अ, वेगवेगळ्या अ, म्हणजे हा डेस्टिनेशनमध्ये हे करेल आणि तिला डेफिनेटली कुठेतरी जॉब मिळेल ही आशा आहे आम्हाला.
डेस्टिनेशन. राजकारण म्हणण्यापेक्षा मी समाजकारणी माणूस आहे. तुम्ही मला ओळखता की राजकारणात कमी आणि समाजकारणात मी जास्त इन्व्हॉल्व असतो. आणि निश्चितपणे माझी मोठी मुलगी खुशी पायलट झाली.
आणि ती पायलट व्हावी असं माझं स्वप्न होतं, सु- सुरुवातीपासूनच स्वप्न होतं आणि तिचंही ते ड्रीम होतं. अगदी ती लहान असताना पण आम्ही कंटिन्यू तिला सांगायचो की तुला पायलट व्हायचं आहे. तेव्हाही ती आम्हाला म्हणते, आम्हाला पायलटच होतं पप्पा. इव्हन माझ्या तिन्ही मुलांना मी जेव्हा बाहेर घेऊन जातो त्यांना प्रत्येक विमान दाखवतो आणि त्यांना ती एअरलाईन ओळखायला सांगतो, ही एअरलाईन ओळखा. आणि सुदैवानं माझी जवळजवळ तिन्हीच्या तिन्ही मुलं बऱ्याचशा एअरलाईन इंटरनॅशनली ओळखतात. तर डेफिनेटली आमचं स्वप्न होतं. तरी पण मी तिला एकदा आठवीला घेऊन बसलो सोबत आणि तिला मी सांगितलं की आमचं स्वप्न सोडून दे, तुला काय करायचं परत एकदा तू बोल, तुला जर इच्छा नसेल तर काही हरकत नाही. पण ती मला बोलली की आठवीला असताना ती बोलली की नाही पप्पा मला तेच करायचं. मग आम्ही तिला बोललो जस्ट गो अहेड, तू खर्चाचा विचार करू नकोस, फक्त तुझं ड्रीम तू अचीव्ह कर. आणि तिने ते ड्रीम अचीव्ह केलं, त्याबद्दल खूप आनंद आहे. आणि अं, असंच माझ्या दोन्ही मुलांनी त्यांचं ड्रीम अचीव्ह करावं एवढी माझी इच्छा आहे. त्याचं स्वप्न आहे त्याला लॅम्बोर्गिनी घ्यायची आणि डेफिनेटली तो चांगला क्रिकेटही खेळतो. लेदर क्रिकेट खेळायचा, तीन वर्ष तरी लेदर क्रिकेटची प्रॅक्टिस केली, तिथेही चांगला होता. अचानक त्याचा मूड बदलला, तो म्हणतो मला फुटबॉल खेळायचा आहे. आता तो फुटबॉल खेळायला जातो आणि फुटबॉलही तो चांगला खेळतो. आणि एकाही म्हणजे अं, माझ्या तिन्ही मुलांपैकी कोणालाही आम्ही त्यांच्या अचिव्हमेंटसाठी किंवा ड्रीमसाठी फोर्स नाही करणार. त्यालाही त्यांनी त्याला वाटेल ते करावं, तिन्ही त्याला वाटेल ते करावं आणि त्यांचं स्वप्न अचीव्ह करावं. कारण की पालकांच्या हातात एवढंच आहे मुलांना शिकवणं. ते आम्ही पूर्णपणे आम्ही खर्च का खर्चापासून सगळं करायला तयार आहोत, बाकी त्यांनी त्यांचे ड्रीम्स अचीव्ह करायचे. निश्चितपणे अं, आता माझी सौभाग्यवती तुम्ही बघितलं, ती डॉक्टर आहे. माझे वडीलही तलाठी होते त्या काळचे, माझ्या सासूबाई प्रोफेसर होत्या, माझे सासरे नोटरी आहेत. मी स्वतः ग्रॅज्युएशन करून इंजिनिअरिंग केलेलं आहे. त्याच्यामुळं अं, सगळे आमचं कुटुंब शिकलेलंच कुटुंब आहे. आणि मी पालकांना एक विनंती करेन की मुलांना त्यांच्या स्वप्नाच्या मागे जाऊ द्या. तुमची स्वप्न जर लादायला गेलात तर उद्याला ते तुम्हाला कारणीभूत ठरवतील त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यामागे. त्यामुळे निश्चितपणे पालकांनी त्यांना सपोर्ट करावा. तसंच मी मुलांनाही सांगेन की स्वप्न बघताना असं बघा ते आपल्या आईबापांच्या खिशाला परवडेल. अदरवाईज तुम्ही अशी स्वप्न बघाल जे आईबापांच्या खिशाला परवडणार नाही आणि आईबाप खिशाला चाट देऊन जर ते करायला गेलं तर पूर्ण संसारही उद्ध्वस्त होऊ शकतो. त्यामुळे निश्चितपणे आपण स्वप्न बघताना अशी बघा जी आपल्याला अचीव्ह करता येण्यासारखी आणि खिशाला परवडण्यासारखी असायला पाहिजे.
अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, कोपरखैरणे गाव, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.